नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा दुसरा टप्पा आज खात्यात जमा. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. खरीप हंगाम 2024मधील पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना 3777 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली होती. यापैकी पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांना काही रक्कम मिळाली, तर दुसऱ्या टप्प्यात 498 कोटी रुपये आज वर्ग होत असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये अग्रिम वाटप सुरू आहे ते पाहूया. परभणी जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 26 कोटी 7 लाख रुपये वाटप आज सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 107 कोटी 16 लाख रुपये आज वाटप सुरू करण्यात आलेले आहे. धाराशिव जिल्ह्यात 1 कोटी 90 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. लातूर जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 19 कोटी 20 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. हिंगोली जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 5 कोटी 43 लाख रुपये आज वाटप सुरू करण्यात आले आहे. बीड जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 9 लाख रुपये आज वाटप सुरू करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 100 कोटी 94 लाख रुपये आज वाटप सुरू करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 52 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. बुलढाणा जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 2 कोटी 42 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 11 कोटी 31 लाख रुपये वाटप आज सुरू करण्यात आले आहे. अकोला जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 10 कोटी 95 लाख रुपये वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. वाशिम जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 45 कोटी रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. यवतमाळ जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 23 कोटी 18 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आले आहे. वर्धा जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 1 कोटी 34 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आले आहे. नागपूर जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 4 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. गोंदिया जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 33 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 6 कोटी 74 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आले आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 2 कोटी 40 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आले आहे. नाशिक जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 36 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेले आहे. धुळे जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 6 कोटी 3 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आले आहे. नंदुरबार जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 3 लाख रुपये वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे. जळगाव जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 3 कोटी 64 लाख रुपये वाटप सुरू करण्यात आलेले आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 27 कोटी 21 लाख रुपये वाटप या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. पुणे जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 38 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेले आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 3 कोटी 88 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 4 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आली आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात दुसऱ्या टप्प्यात 2 कोटी 58 लाख रुपये या ठिकाणी वाटप सुरू करण्यात आलेले आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला खाली आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.